ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
साखरेचा किमान विक्री दर प्रति क्विंटल 4200 रुपये करणं गरजेचे, चेअरमन माधवराव घाटगे. गुरुदत्त शुगर्सचा बॉयलर अग्निप्रदीपन कार्यक्रम संपन्न. साखरेच्या दराभोवतीच साखर कारखान्याचे अर्थकारण फिरत असताना शासनाकडून साखरेच्या किमान विक्री दरात वाढ होणं गरजेचं आहे. साखर उद्योगाला संकटातून कायमस्वरूपी आर्थिक गर्तेतून बाहेर काढण्यासाठी केंद्र सरकारने इथेनॉलची किमतीमध्ये प्रति लिटर 5 रुपये दरवाढ व साखरेचा किमान विक्री दर प्रति क्विंटल 4200 रुपये करावा, अशी मागणी श्री गुरुदत्त शुगर्सचे चेअरमन माधवराव घाटगे यांनी केलं. कारखान्याचा 22वा बॉयलर अग्निप्रदीपन कार्यक्रम संपन्न झाला. त्याप्रसंगी श्री घाटगे बोलत होते.
पुढे बोलताना श्री घाटगे म्हणाले, शेतकरी हा केंद्रबिंदू मानून श्री गुरुदत्त शुगर्सने अनेक ऊस विकास व शेतकरी भिमुख योजना यशस्वीपणे राबवल्या आहेत. योजनेचा हजारो शेतकऱ्यांनी लाभ घेऊन एकरी उत्पादन वाढवले आहे. त्यामुळे शेतकरी व कारखाना यांच्यामध्ये एक अतूट नातं तयार झालं आहे. शेतकऱ्यांच्या प्रत्येक सुखदुःखात गुरुदत्त शुगर्स त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला आहे. गुरुदत्त शुगर्स सामाजिक कार्य हे एक समीकरण तयार झालं आहे. कोरोना महामारीच्या काळामध्ये व शिरोळ तालुक्यामध्ये 2004, 2019, 2021 व 2024मध्ये आलेल्या महापुरामध्ये हजारो लोकांना व जनावरांना आधार देण्याचं काम कारखान्यानं केलं. बीड, धाराशिव, लातूर, जालना, परभणी व हिंगोली या मराठवाड्यातील जिल्ह्यांना महापुराचा मोठा फटका बसला आहे. श्री गुरुदत्त शुगर्सच्या वतीनं मराठवाड्यातील सर्व पूरग्रस्तांना भरीव मदत देणार असल्याचे यावेळी श्री घाटगे यांनी सांगितलं. गाळप हंगाम 2025 ते 2026साठी शेतकऱ्यांनी आपला सर्व ऊस गुरुदत्त शुगर्सला गाळपासाठी पाठवावा, असं आवाहन श्री घाटगे यांनी यावेळी केलं. कार्यक्रमाला कारखान्याचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर राहुल घाटगे, धीरज घाटगे, संचालिका साधना घाटगे, ऐश्वर्या घाटगे, शिवाजीराव माने देशमुख, बबनराव चौगुले, शिवाजी सांगले, धोंडीराम नागणे, अण्णासाहेब पवार यांच्यासह कारखान्याचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवार, टाकळीवाडी.